नमस्कार माऊली.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज आपल्याकडे राज डेअरी फार्ममध्ये कमसे कम आठ ते पंधरा गाया उपलब्ध झालेल्या आहेत. विशेष म्हणजे आज मंगळवार आहे, लोणी मार्केट आपलं अं, महाराष्ट्राचं एक नंबर नंबर वन बाजार आपला लोणी मार्केट. तुम्ही बघू शकता आज एक पहिली जी गाय बघू राहिली माऊली, ही गाय कच्ची एक साधारण एक दहा ते पंधरा दिवसाची याची कॅपॅसिटी एक तीस ते पस्तीस लिटरपर्यंत याची कॅपॅसिटी बघू शकता. पुढं बघू शकता तुम्ही, एक आठ ते दहा दिवस बाकी आहे. याची बी कॅपॅसिटी एक पंचवीस ते अठ्ठावीस लिटरपर्यंत आहे माऊलींनो, बघू शकता तुम्ही. पुढं बी बघू शकता तुम्ही, ही बी जी गाय पुढं बघू शकता, ही बी पंचवीस ते अठ्ठावीस लिटर पर्यंत हिची बी कॅपॅसिटी. ही बी गाय बघू शकता पुढं, हिची बी कॅपॅसिटी एक साधारण एक पंचवीस वीस ते पंचवीस लिटर हिची बी कॅपॅसिटी बघू शकता. पुढं बी बघू शकता तुम्ही, ही बी गाय एक वीस ते पंचवीस लिटर पर्यंत बघू शकता तुम्ही. आणि याच्या आता पुढं धंद्याला गाय तुम्ही बघू शकता, एक चिकावरच गाय आहे आता. याच्या गाय तुम्ही बघू राहिले शेतकरी बांधव, चिकावर गाय आहे साधारण एक त्यांना आठ दहा आठ दहा चिकावर म्हणजे एका टायमात ते असे वीस वीस लिटरवर चिकावर आहे माऊलींना. तर बघू बघू शकता तुम्ही, अशा टॉप टॉपच्या आपल्याकडे गाय उपलब्ध झालेल्या बघू शकता तुम्ही.
ही गाय किती चालन माऊली?
ती गाय आता पंचवीस प्लस राहणार आहे माऊलींना. ती जंदेले खाली झालेली.
जंदेल आहे का? चिक किती काढला
चिक तिचा एक तिचा एक दहा बारा दहा बारा लिटर चिक काढलाय दोन टायमाचा तिचा चिक काढलेला.
दोन टायमाला?
ही बी खाली झालेली बघू शकता तुम्ही. आणि असं टॉप टॉपच्या आपल्याकडं गाय बघू शकता पुढे काय कुठे
तर माऊली, या गाय आपल्या आहे का जोडीदारांच्या आहे?
ह्या गाय आपल्या जोडीदारांच्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यापर्यंत प्रयत्न करतो पोहोचायचं.
म्हणजे जे
बघू शकता तुम्ही, अशा अशा टॉपच्या आपल्याकडे गाया उपलब्ध झालेल्या बघू शकता तुम्ही. पुढं पुढं बघू शकता तुम्ही, अशा अशा
तर बघू शकता शेतकरी बांधव, टॉप क्वालिटी मध्ये एकदम.
बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीमध्ये अशा गाया उपलब्ध झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता ते राय डेअरी.
ही गाय किती चालू शकते माऊली?
ही गाय पस्तीस लिटरची गाय, तीस ते पस्तीस लिटर पर्यंत हिची कॅपॅसिटी दूध देण्याची क्षमता आहे. बघू शकता शेतकरी बांधव तुम्ही, तीस ते पस्तीस लिटर पर्यंत दूध देण्याची क्षमता.
ही ही गाय
हिची कॅपॅसिटी एक वीस ते पंचवीस लिटर पर्यंत हिची कॅपॅसिटी. बघू, ही दाताला सहा दात आहे, बघू शकता तुम्ही.
किती दाती?
पुढे बघू शकता तुम्ही, पहिलं वासरू आहे दोन दात, हे बेच आहे बघू शकता तुम्ही एकदम. आणि पुढे बघू शकता हे बेचच कारवड आहे, हे बी हे बी दाताला दोन दात.
हे बी ए बी सेबिलचं आहे का?
हा, या एबीएस दोन कारवडी आपल्याकडे म्हणजे ब्रेडच्या कारवडी अशा उपलब्ध झालेल्या राज डेअरी फार्म मध्ये बघू शकता तुम्ही. अशा टॉप टॉपच्या गाया जर बघायच्या असं तुम्ही बघू शकता. पुढे बी अजून एक कारवड आहे, हे बी कारवड आहे, हे बी एबीच एबीच हा,
हे कोणतं सिबिल आहे? हे बी सिबिलचं आहे का? हिची कॅपॅसिटी किती दूध देण्याची?
हिची कॅपॅसिटी पहिल्या झोपेला एक पंचवीस लिटर पर्यंत हिची कॅपॅसिटी शेतकरी बांधव, पंचवीस लिटर पहिला झोप्या झाला.
पहिल्या झोपेला पंचवीस लिटर.
आणि चारच दात आहे, चारच दात आहे शेतकरी बांधव.
किती दाते
आणि अशाच अशाच तुम्हाला जर अजून
माऊली? गाया मार्केटमध्ये अशा क्वालिटीच्या किती बघायला भेटन?
अशा क्वालिटीच्या तुम्हाला जर मार्केटमध्ये गाय बघायची ठरल्या माऊली तर तुम्हाला कमसे कम एक हजार ते पंधराशे गाई आपल्या मार्केटमध्ये उपलब्ध असते आणि हर प्रकारच्या हर प्रकारचा माल तुम्हाला बघायला भेटणार लोणी मार्केटमध्ये.
हर प्रकारचा.
बघू शकता तुम्ही शेतकरी बांधवांनो,
तर माऊली, आपल्याला गाय अंगा साड्याच्या बोलीमध्ये भेटन ना?
अंगा सडाच्या बोलीमध्ये भेटणार तुम्हाला गाय. आणि विशेष म्हणजे असा की तुम्हाला पावतीवर लिहून दिल्यात जाईल सगळ्या गोष्टी. म्हणजे मेन जे बोली असेल ते पावतीवर तुम्हाला लिहिल्यात राहणार आहे शेतकरी बांधवांनो. आणि असंच भरभर तुम्हाला जर गाया बघायच्या असेल तर तुम्ही लवकरात लवकर आणि घ्यायच्या बी असल्या तर लवकरात लवकर मला संपर्क करा माऊलींनो.
तर माऊली, बरेच शेतकरी बांधवांचं जर लोणी मार्केटला यायला जमत नाही तर त्यांना गोठ्यावर सुविधा होऊ शकते का?
तुम्ही गोठ्यावर बी येऊ शकता, तुमची राहण्या खाण्याची बी सोय होऊ शकते गोठ्यावर माऊलीनो. काय असं असं काही अडचण नाही. तुम्हाला जरी मार्केटमध्ये जरी नाही जमलं तुम्ही मग याला बी येऊ शकता, आपल्या फार्मवर बी येऊ शकतात, बघू शकता तुम्ही शेतकरी बांधवांनो. असं भारी भारी टॉपच्या गाया आपल्याकडे उपलब्ध झालेल्या आहेत अशा राज डेअरी फार्ममध्ये. आणि तुम्हाला जर गोठ्यावर यायचं ठरलं तर आपल्याकडे गोठ्यावर शनिवार, रविवार, सोमवारपर्यंत माल राज डेअरी फार्ममध्ये भरपूर बघायला भेटेल. जसं तुम्हाला मार्केटमध्ये बघायला भेटणार आहे, गॅरंटी बी भरपूर, तुम्हाला फुल गॅरंटी सूट माल भेटणार आहे अंगा सडाच्या मध्ये.
म्हणजे माल भरपूर आहे, गॅरंटी वातावरणामध्ये सूट होईल ना? आता काय उन्हाळा लागेल हे.
हा हा वातावरणामध्ये तुमचं जर जसं हे असं टेम्परेचरच्या नुसार बेचाळीस, चौवेचाळीस, चाळीस असं टेम्परेचरचा माल तुम्हाला आपल्याला राज डेअरी फार्ममध्ये बघायला भेटणार शेतकरी बांधवांनो. आणि लवकरात लवकर मला संपर्क करा, माझा नंबर स्क्रीनवर आहेच. रामकृष्ण हरी.
तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, टॉप क्वालिटीमध्ये गाय आहे. ज्या बी शेतकरी बांधवांना गाय अंगा साड्याच्या बोलीमध्ये खरेदी करायची असेल तर त्यांनी लवकरात लवकर राजूभाऊ मापारे यांना संपर्क करा. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला मीडियम गाय खरेदी करायची असेल तर ते मीडियम गाय पण तुम्हाला खरेदी करून देतात व तुम्हाला एकदम टॉप क्वालिटीमध्ये गाय खरेदी करायची असेल तर ते टॉप क्वालिटीमध्ये पण गाय खरेदी करून देतात. तर शेतकरी बांधवांनो, बघू शकतात आज मंगळवारी, आज सगळा माल इथं येतो मार्केटमध्ये. बुधवारी विक्रीला सुरू होती. आज पण ज्या शेतकरी बांधवांना पसंत होईल ते आज पण गाय खरेदी करून देतात.